शरद पवार, उद्धव ठाकरे, नाना पटोले, सुप्रिया सुळे, प्रणिती शिंदे, आदित्य ठाकरे आणि सुषमा अंधारे हे चेहरे नीट पहा आणि आठवा. बदलापूर आंदोलनात आरोपीला कठोर शिक्षा झाली पाहिजे, फाशीच झाली पाहिजे असा कंठशोष हेच करत होते.
फाशी द्या, फाशी द्या.
आरोपीला फाशी झाली नाही तर महाराष्ट्र पेटवू, कायदा हातात घेऊ अशी चिथावणी देत होते. आणि आज हाच आरोपी पोलिसांवर हल्ला करताना मारला जातो तेव्हा हेच चेहरे पुन्हा थयथयाट करतायत. आम्हाला प्रश्न पडले, बलात्काराला हे लोक पाठीशी का घालतायत? पीडितेसाठी यांना खरंच न्याय हवा होता का? या नेत्यांचा खरा चेहरा कोणता, तेव्हाचा की आत्ताचा? उत्तर आहे, यांचे हे दोन्ही चेहरे खोटेच आहेत. यांना फक्त मुद्द्याचं राजकारण करून महाराष्ट्र पेटवायचा होता.